ठिकाणी मेहबूब बैलाचे मालक प्रताप प्रथमेश वैभव सेडबुडे, कुळगाव बदलापूर यांच्याकडून सुंदर अशी गाडी पोली मेहबूब आणि तुफानची. त्याबद्दल या ठिकाणी हनुड्रायव्हरसाठी 500 रुपयाचा बक्षीस आणि समालोचन कर्त्यांसाठी 500चं बक्षीस दिला. आपलं धन्यवाद. त्याचबरोबर या तुफान बैलाचे मालक वैभव शिंदे, प्रवीण जगताप आणि भरत शिंदे तांदळगाव यांच्याकडून हनुड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन कर्त्यांसाठी 500चं बक्षीस दिलं. आपलं धन्यवाद.
परवाच्या चिखल गोकर्ण मैदानातला एक नंबरचा मानकरी आज तो तांदूळवाडीकरांचा तुफान आजच्या या मैदान फायनल साठी पात्र. गाड्या सुटल्या.
सेमी 6.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानात 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आटी आणि तटीची लढत आहे. इकडे आड्याल पळते आरत परत आणि पड्याल पळते इकडे राजा आणि बादल निर्वाद वर्चस्व. पाहुण्याचा साज, पाहुण्या पाहुण्यात एकत्र झाले पाहुणे पाहुणे आणि पाहुणे पाहुण्यांनी पायरा केला आणि पाहुण्यांचा साज फायनल साठी पात्र ठरला.